शिव आणि पार्वती यांची प्रेमकथा. ही शिव आणि पार्वती यांची प्रेमकथा आहे. पार्वती म्हणजे हिमालयाची कन्या गिरिजा. ती कोणावरती भाळली तर सदैव अंगाला राख लावून तासनतास स्मशानात तर कधी कैलास पर्वतावरती ध्यान लावून बसणाऱ्या एका वैराग्यावर, भोळ्या महादेवावरती. शंकर पार्वतीच्या प्रेमाबद्दलची पौराणिक कथा जाणून घेऊया. राजा दक्षची इच्छा होती की सर्व शक्तींची आदिदेवता असेल आणि त्याचबरोबर सर्व गुण संपन्न असेल अशी कन्या त्यांना पाहिजे होती. म्हणून त्यांनी भगवती आद्यदेवीला प्रसन्न करण्यासाठी तप केले. काही दिवसांनी आद्यदेवी प्रसन्न झाल्या आणि त्यांनी केलेल्या तपाचे कारण विचारले. तेव्हा दक्ष राजा यांनी आपल्याला तुमच्यासारखी एक कन्या व्हावी असे वरदान मागितले. तेव्हा देवीने प्रसन्न होऊन मी तुझ्या घरी स्वतः तुझी कन्या बनून जन्म घेईल असे त्या राजाला वरदान दिले. पुढे राजा दक्ष याला कन्या झाली व तिचे नाव सती असे ठेवले. सती लहानपणापासूनच शूर आणि पराक्रमी होती. तिचे हे गुण पाहून स्वतः दक्ष राजा आश्चर्यचकित व्हायचे. काही वर्षांनी सती मोठी झाली आणि दक्ष राजा तिच्यासाठी वर शोधण्यास सुरुवात करू लागले. याबद्दल त्यांनी ब्रह्मदेवाकडे याची वाच्यता केली. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की ही आद्यदेवींची शक्ती आहे, म्हणजे ही आदिशक्ती देवी असल्यामुळे हिचा विवाह आद्यदेवता शंकराशी होणे उचित होईल. ब्रह्मदेवाचे हे म्हणणे दक्षराजाने स्वीकारून त्यांनी तिचा विवाह शंकराबरोबर लावून दिला. हा शिव आणि सतीचा विवाह सोहळा म्हणजे महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो. विवाहानंतर सती शंकराबरोबर कैलासावरती राहावयास गेली. परंतु दक्ष राजा आणि शंकराचे पूर्वीपासूनच वैर असल्यानं ते शंकराला फारसे महत्त्व देत नसत. एकदा दक्ष राजाकडे एक महायज्ञ होणार होता. त्यामध्ये सर्व देवलोकांना आमंत्रण होते. पण दक्षाने सतीला आणि शिवाला आमंत्रण दिले नाही. सतीला आपल्या पतीला अपमान झाला हे कळताच ती त्या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी माहेरी जाण्यास निघाली. शिव तिला जाण्यास रोखतात. शिव पार्वतीला सांगतात की तुझे वडील माझा अपमान करतात, म्हणून जर तू तेथे गेलीस तर ते तुझाही अपमान करतील, म्हणून तू जाऊ नकोस. परंतु काही न ऐकण्याचे सतीच्या स्वभावात नसल्यामुळे शेवटी शिवशंकर तिला माहेरी जाण्याची परवानगी देतात.
तेथे जाताच सतीनं आपले पिता दक्ष यांना सर्व देवलोकांसमोर जाब विचारण्यास सुरुवात करते. समस्त देवलोकांना त्या महायज्ञाचे आमंत्रण असताना स्वतः तुमच्या कन्येला आणि शिवाला आमंत्रण नसणे हे किती अपमानास्पद आहे. यावरती दक्ष राजा शिवाबद्दल असलेल्या रागामुळे घृणास्पद वक्तव्य करण्यास सुरुवात करतात. ते म्हणतात की शिव हे स्मशानी भूत प्रेतांवरती राहणारे एक शूद्र व्यक्ती आहेत. ते झालेल्या प्रेतांच्या राखा शरीरावरती विलेपून असतात. त्याचबरोबर त्यांना वस्त्र आभूषणे म्हणजे एक विचित्र गोष्ट आहे. त्यामुळे त्यांना या अज्ञात मान मिळणे कठीण आहे. त्यामुळे संपूर्ण देवलोकात माझा अपमान होईल. आपल्या पतीविरोधी काढलेल्या अपमानास्पद वाक्यामुळे सतीच्या मनात सुडाची भावना निर्माण होते. परंतु शिव तिचा पती आणि राजा दक्ष जन्मदाता असे मनात आल्यानं ती थांबते. या अपमानाचा बदला म्हणून सती दक्ष राजा आणि समस्त देवांच्या समोर त्या महायज्ञ कुंडामध्ये आपले प्राण अग्निदेवाच्या स्वाधीन करते. हा प्रकार शिवाला कळताच ते त्या ठिकाणी येतात व सतीचे पार्थिव उचलतात आणि रागिष्ट होऊन आपले तिसरे नेत्र उघडून तांडव करण्यास सुरुवात करतात. त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण सृष्टीत हाहाकार माजतो. सगळीकडे निसर्गाने कोप घेतला. हा घडत असलेला प्रकार जर कोणी रोखला नाही तर संपूर्ण सृष्टी उद्ध्वस्त होईल. म्हणून विष्णू आपल्या हातातील सुदर्शन चक्र सतीच्या पार्थिवाकडे फेकतात. सुदर्शन चक्राने सतीचे 51 तुकडे होतात आणि संपूर्ण पृथ्वीवर पसरतात. तेव्हा शिवाचा राग शांत होतो. त्या क्षणी शिव भानावर येतात आणि सतीचे शक्तिपीठ भारतवर्षात 51 जागांवर पडतात. म्हणून त्यांना 51 शक्तिपीठे असे म्हणतात. सतीला उत्तर भारतात सती असे म्हणतात, तर दक्षिण भारतात दक्षवाणी या नावाने ओळखतात. या कृत्याचा विष्णूला पश्चाताप होतो आणि शंकर एखादा शाप देण्याच्या अगोदर विष्णूंनी 51 शक्तिपीठांकडे जाऊन भगवती देवीची आराधना केली. तेव्हा भगवती देवी विष्णूंना आशीर्वाद देऊन मी पार्वतीच्या रूपात येईन असे सांगते. तेव्हा विष्णू शिवशंकराला वचन देतात की सती ही पार्वतीची म्हणजेच हिमालयाची कन्या गिरिजा बनून पार्वतीच्या रूपात पुन्हा जन्म घेईल. श्री विष्णू भगवान यांच्या वरदानामुळे हिमालय पर्वताची कन्या म्हणून पार्वतीचा जन्म झाला.
लाडाकोडात वाढलेली राजाची कन्या ही गिरिकन्या गिरिजा अखंड प्रेमात पडली तर कुणाच्या? अंगाला भस्म लावलेल्या, व्याघ्रबावरती परिधान केलेल्या, दाढी जटा वाढलेल्या एका कफलक जोग्याच्या. त्याच्याशी लग्न करण्याचा विचार तिचा पक्का होता. तिला खूप समजावले की कोणी राजकुमार पाहू तुझ्यासाठी, पण पार्वती काही मानली नाही. तिने शिवशंकर शंभूला प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या आरंभ केली. फक्त पानं खाऊन उपवास केले, पुढे पाने खाणे सुद्धा बंद केले. तेव्हा तिला अपर्णा हे पण नाव मिळाले. तिने पंचाग्नी पेटवून घोर तपश्चर्या सुरू केली. आपल्या प्रेमाची प्रांजळ कबुली देणारी, स्वतः पुढाकार घेऊन लग्नासाठी मागणी घालणारी पार्वती म्हणजे एक आदर्श. शंकर तर ध्यान लावून बसलेले, त्यांना या कशाचाच पत्ता नव्हता. तिकडे इंद्रादिक देवसुद्धा वाट पाहू लागले की शंकर कधी डोळे उघडणार, कधी पार्वतीच्या तपश्चर्येला प्रसन्न होणार आणि कधी त्यांचा विवाह होणार. पार्वतीची अवस्था पाहून त्यांनी कामदेवाला गळ घातली. शंकराला ध्यानातून जागे कर, तुझ्या मदनबाणानं त्यांना घायाळ कर, म्हणजे ते पार्वतीशी विवाह करायला तयार होतील. कामदेवानं शंकरावरती मदनबाणाचा वर्षाव केला. शंकर ध्यानातून जागे झाले. डोळे उघडताच समोर कामदेव दिसला आणि सगळा प्रकार शंकरांच्या लक्षात आला. आपल्याला समाधीतून उठवणाऱ्या कामदेवावरती शंकर संतापले. शंकराने तिसरा डोळा उघडून त्याला क्षणात भस्मसात केले. शंकराचा राग उतरल्यावरती कामदेवाच्या पत्नीनं रतीनं शंकराकडे क्षमा मागितली. त्यावरती शंकरानं कामदेवाला पुन्हा जिवंत केले, पण त्याला शरीर नव्हते. तेव्हा शंकरानं हा कृष्णाचा पुत्र प्रद्युम्न म्हणून जन्म घेईल व त्याला शरीर प्राप्त होईल असे सांगितले. आता कुठे शंकराचे लक्ष पार्वतीकडे गेले. तिची मागणी त्याला कळली. तेव्हा त्यांनी तिची परीक्षा घ्यायचे ठरवले. एका बटूचा वेश घेऊन ते पार्वतीकडे गेले. तिच्या पुढे शंकराला नावे ठेवू लागले. तो काय पडला जोगी, तू तर एक राजकन्या आहेस, कशाला त्याच्या मागे लागतेस? त्याला राहायला ना घर, कधी उठून गणांना घेऊन स्मशानात जाऊन बसेल तर कधी कैलासावरती ध्यानस्थ बसेल. त्या जोग्याचा काही नेम नाही बरं का?
शंकराची निंदा ऐकून पार्वतीला फार राग आला. तिनं त्या बटूला तेथून चालते व्हायला सांगितले. त्यावर शंकराची खात्री पटली की पार्वती आपल्याशी लग्न करण्यास योग्य आहे. शंकर प्रसन्न झाले. त्यांनी पार्वतीला लग्नाला होकार दिला. शंकरानं विवाहाला होकार देताच सगळीकडे आनंदी आनंद झाला. लग्नाची तयारी झाली. पार्वतीचे आईवडील आले. विवाहाला स्वतः ब्रह्मा पुरोहित म्हणून आले. गंधर्व नवीन जोडप्यावरती आकाशातून पुष्पवृष्टी करत होते. मंगलवाद्य वाजत होती. वधूवर दोघेही किंचित संकोचलेले होते. शंकर एक पाय गुडघ्यात वाकवून उभे होते. अधोवंदना पार्वती पायाच्या अंगठ्यानं जमीन उकरत होती आणि वधूचा हात वराच्या हातात द्यायच्याऐवजी चक्क शंकराचा हात पार्वतीच्या हातात दिला होता. प्रेमळ जोडपे कसे असावे याचे धडेच शिवपार्वतीने घालून दिलेले होते. एकदा काय झाले, रावण कैलासामध्ये शंकराला भेटायला आला, पण द्वारपालांनी त्याला अडवले, कारण शंकर पार्वतीचे काही कारणानं भांडण झाले होते. पार्वती रुसली होती, रागावून तोंड फिरवून बसली होती. आता तिथे रावणाला कसे पाठवणार? पण रावणाला आला राग. तो म्हणाला, मी कैलासच उचलून घेऊन जातो. रावण कैलास तोलू लागला, पर्वत हलायला लागला, पशु पक्षी सगळे घाबरून सैरावैरा पळू लागले. पार्वती पण घाबरली, पण भांडण झालंय, मग शंकराला कसे सांगणार? म्हणून दुरूनच तिने शंकराच्या हाताला धरलं आणि शंकर स्थितप्रज्ञपणे आपल्या पायातल्या अंगठ्यानं कैलास दाबतात. त्या भारानं रावण चिरडला जाऊ लागतो, त्याचा अहंकार गळून जातो. त्यावरती रावण शिवतांडव स्तोत्र गाऊन शंकराची स्तुती करतो. शंकर त्याला प्रसन्न होऊन रावणाला क्षमा करून सोडून देतात. शिवपार्वतीच्या वैवाहिक आयुष्यामध्ये चढ उतार पण आले. आता हा गंगावतरणाचा प्रसंग पहा. आकाशातून त्रिमुखी गंगा पृथ्वीवरती कोसळणार आहे. गंगेचा ओघ पृथ्वीला सहन होणार नाही, म्हणून भगवान शंकर गंगा आपल्या जटेत झेलण्यासाठी उभे आहेत. आणि सवत आणली की काय या विचारानं खिन्न होऊन तिथून काढता पाय घेणारी पार्वती. शंकर एका हातानं तिला थांबवत जणू म्हणत आहेत, अगं जाऊ नकोस, तू समजतेस असे काही नाही, त्या भगीरथासाठी गंगेला जटेत झेलत आहे इतकंच. शंकराचा राग, संताप, तिसरा डोळा उघडणं, पराक्रम गाजवणं वगैरे गोष्टी रणांगणासाठी राखीव आहेत. या दैवी जोडप्याच्या संसारात पार्वती भोळ्या शंकराची काळजी वाहताना दिसते.
जसे समुद्रमंथनाच्या प्रसंगी जेव्हा हलाहल विष प्रकट होते तेव्हा सर्व देवांनी शंकराकडे धाव घेतली. शंकराला म्हणू लागले, काहीतरी करून जगाला संकटापासून वाचव. तेव्हा शंकराने हलाहल पिण्याचे ठरवले. पार्वतीने त्याला सावध केले, विरोध केला, तरीही शंकरांनी हलाहल प्राशन केले. तेव्हा विष पोटात जाऊ नये म्हणून पार्वतीने पटकन त्यांचा गळा धरला. पार्वतीच्या या प्रसंगवदनाने ते विष शंकराच्या कंठात राहिले. त्यामुळे त्यांचा कंठ विषाने काळा निळा झाला. कपूरसारख्या गौरवर्णनीय शंकराला नीलकंठ असे नाव मिळाले. धन्यवाद.